सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जात, धर्म, राजकीय पक्ष सर्व काही बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एक झाले पाहिजे, तरच या राज्यातला बळीराजा जिवंत राहील, असं म्हणत प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीसह अन्य 17 मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग उपोषण सुरू केलेलं आहे. सध्या बच्चू कडू यांच्या प्रकृतीत बिघाड झालेला असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबणार नाही, असा पवित्रा बच्चू कडू यांनी घेतलेला आहे.
पवार साहेबांनी आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतो. कराळे साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला आणि त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल, आमच्या सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं. आणि कलेक्टरांनी बावनकुळे सोबत बोलणं करून घेतलं. पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले, तुम्ही उपोषण सोडवा, आम्ही बैठक लावू. मी त्यांना सांगितलं बावनकुळेंना, तर बैठकीवर काही उपोषण सुटणार नाही, निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही तर काही हटणार नाही. मला वाटते रोहितजी पवार उद्या येणार आहे, असं त्यांचे एक माजी आमदार आहे, त्यांचा फोन आला.
सलग 4 दिवस झाले तरी सरकारकडून कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य न झाल्यानं राज्यभरात प्रहारचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झालेले आहे. काही ठिकाणी टॉवरवर चढून शोले आंदोलन केले जात आहे, तर कपडे घ्या पण कर्जमाफी द्या आंदोलन देखील केलं जात आहे. चूलबंद आंदोलन देखील ठिकठिकाणी करण्यात आलेले आहे. सध्या राज्यभरातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळतो आहे. भारतीय किसान युनियनचे राकेश टिकैत यांनी उपोषणस्थळ मोझरी येथे भेट देत बच्चू कडू यांना पाठिंबा दर्शवलाय. shard pawar यांनी देखील फोन करून आपलं समर्थन दिलेलं आहे. तसंच आमदार रोहित पवार, संभाजीराजे छत्रपती, रविकांत तुपकर, निलेश लंके, राजू शेट्टी आदींनी बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील, ओबीसी नेते लक्ष्मण हाके, पॅन्थर सेनेचे दीपक केदार, भोई समाज यांनी या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.